महाविकास महाविकास आघाडीचे नेते अजून ठरत नाही असा टोला शिंदे लावला हे फील्ड वर काम करणार आहे सरकार घरात बसून आदेश देणार नाही असा टोला शिंदे आणि ठाकरेंना लावलाय बघूया सविस्तर अरे लोकसभा आहे प्रधानमंत्री एक वर्षापूर्वी पण आले ना सव्वा वर्षापूर्वी पण आले प्रधानमंत्री मुंबईमध्ये होत्या का आता विरोधी पक्षाला काय कामधंदा आहे काहीच नाही विरोधामध्ये बोलायचं आरोप करायचं त्यांच्या आरोपांकडे आम्ही लक्ष देत नाही आम्ही आमचं काम सुरू आहे त्यामुळे त्यांना काही म्हटलं तरी जनता सुज्ञ आहे डीप क्लीन ड्राईव्ह जे आहे मुंबईमध्ये त्याचा असर तुम्हाला आहे त्याच्यावरही टीका ते करताय कुठला असा विषय सोडत नाही त्यामुळे त्यांना त्यांचं काम करू द्या आमचा कामानेच आम्ही निवडणुका सामोरे जाणार आहोत समजलं की त्यामुळे खोटे आश्वासन देऊन लोकांना फसवण्याचं काम आमचं सरकार करत नाही प्रत्यक्ष काम करतं शासन आपल्या दारी आपण पाहिला अतिशय दोन कोटीपेक्षा जास्ती लोकांना त्याचा फायदा झालेला आहे हा स्किल डेव्हलपमेंट आहे त्याच्यामध्ये स्टार्टअप आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे आपण कितने सेंटर चालू करेल गावामध्ये पूर्णपणे पाचशे स्किल डेव्हलपमेंट सेंटर मुंबई महापालिकेच्या शाळांमध्ये आम्ही स्किल डेव्हलपमेंट सेंटर तेव्हा काय निवडणुका होत्या आम्ही निवडणुका वगैरे बघून नाही लोकांना काय पाहिजे ते देण्याचं आम्ही काम करतोय आणि म्हणून जेव्हा आम्ही टीचा महिलांचा पन्नास टक्केचा सवलतीचा निर्णय घेतला तेव्हा काय निवडणुका होत्या आता लेख लाडकी लखपती तो निर्णय आम्ही घेतला शेतकऱ्यांना सहा हजार केंद्राप्रमाणे मोदी साहेबांप्रमाणे आम्ही सहा हजार राज्याचे देतोय पीक विमा एक रुपया देतो काय निवडणुका होत्या त्यामुळे विरोधकांच्या बोलण्यामध्ये काही आम्ही त्याच्यात जात नाही त्याच्यात अर्थही नाही आम्ही हे निर्णय लोकांच्यासाठी घेतोय जनतेसाठी घेतोय आणि हे काम करणारं सरकार आहे फिल्ड वर उतरून काम करणार सरकार आहे घरात बसून आदेश देणार सरकार नाही तर तुम्ही का आज बघताय का एक महिना झाला ना डीप क्लीन ड्राईव्ह सुरू आहे आणि डीप क्लीन ड्राईव्ह मुंबईत नाही आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालंय अनेक सगळ्या शहरामध्ये टप्प्या टप्प्याने डीप क्लिनिंग ड्राईव्ह होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वच्छता अभियान जे घेतलेलं आहे त्यामुळे आरोग्यासाठी फार मोठा उपयोगाचा आहे आणि इतर लोकांचं आरोग्य त्यामुळे खराब होतंय त्यांना पोटदुखी होते वगैरे ठीक आहे त्यांच्यासाठी पण आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दावा करा दोनशे इथं मुंबईत आहेत आणि सातशे महाराष्ट्रात नाही पण काल काही महायुतीच्या घटक पक्षांनी असं म्हटलं की आम्हाला डीप क्लिनिंग क्लीन होतील अशी त्यांना भीती आहे नाही नाही काल महायुती महायुतीची बैठक झाली चिंता घटक काल बैठकीला दिसून आले महाविकास आघाडी महाविकास आघाडीमध्ये अजून नेता ठरत नाही आमच्याकडे नेता नरेंद्र मोदी साहेब आहेत त्यामुळे त्यांच्याकडे अजून नेता ठरत नाही कोण कुठे आहे ते ठरत नाही आणि त्यामुळे आम्हाला काही त्यांची चिंता नाही त्यांना त्यांचं लखलाब होऊ दे आम्ही आमचे काम करू आमच्याकडे मोदी साहेब आहेत आणि गेल्या नऊ वर्षात मोदी साहेबांनी जे काम केलेलं आहे ते पन्नास साठ वर्षात करू शकले नाहीत ते मोदी साहेबांनी केले चार राज्यामध्ये तुम्ही बघितलं मोदी गॅरंटीच चालली इतर गॅरंटीला ऍक्सेप्ट नाही केलं खोटं आश्वासन देऊन खोटी गॅरंटी देऊन फसवणारे लोक लोकांनी पाहिले म्हणून राजस्थान मध्य प्रदेश छत्तीसगडमध्ये पाच